नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आले असाल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. हे आहे माझ्या शेतातील सोयाबीन आणि हे सोयाबीन आहे KDS 753चं सोयाबीन आहे. तर हे बघा, अशा प्रकारे याला फुलधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर चला आज जाणून घेऊयात या व्हिडिओच्या मार्फत दुसरी फवारणी कोणती आणि कशा प्रकारे केली पाहिजे. तर हे बघत आहात, याला याआधी कोणतेही खत काही घातलेलं नाही आहे. आणि हे बघत आहात तुम्ही, हा प्लॉट सध्या माझ्या टोंगळ्यापर्यंत येत आहे आणि या प्रकारे याला फुलधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. याला कोणतीही फवारणी न करताही हे अशा प्रकारे फुलधारणा करण्यास सुरुवात झालेली आहे. पण याच प्रकारे तुमच्याही झाडाला अजून यापेक्षा दाट फुलं लागण्यासाठी काही फवारणी तुम्ही केली पाहिजे. तर तुम्ही या प्रकारे अशी फवारणी केली पाहिजे. तर चला मी तुम्हाला दाखवतो कोणती फवारणी केली पाहिजे आणि कोणती नाही. तर मित्रांनो बघितलं, हे इथपर्यंत हे औषध आहेत. हे तुम्ही औषधं वापरायला पाहिजे, जेणेकरून तुमचा प्लॉट लसलसीत होईल आणि जास्त फुलधारणा लागण्यास मदत आणि सहायता होईल. तर चला भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये.